शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदं शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. विद्येची देवता ही सरस्वती शारदा आणि चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी मान्यवर करतायत. माननीय श्री मयूरजी भावे, ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्याचबरोबर या चक्रधर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री डी. महाजन सर, उपाध्यक्ष श्रावण महाजन सर, चेअरमन माननीय श्री डी. महाजन सर आणि सारेच मान्यवर, आमच्या रंगपंचमी व्याख्यानमालेचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र आठवले, आमचे सचिव बाळकृष्ण पाटील, सोबत आलेले आमचे सचिव सदस्य जी. व्ही. पाटील सर प्राध्यापक, हे सारे दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करतायत. दीप प्रज्वलन होत आहे. महाजन हे पण प्रतिमा पूजन करतायत. आहे. शिक्षक तर आहेतच सगळे मुख्याध्यापकांसह, पण संचालक मंडळ पण उपस्थित आहे. असं दृश्य खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं. दुर्मिळ दृश्य आहे की या सगळ्या चांगल्या उपक्रमासाठी संचालक मंडळ सुद्धा उपस्थित आहे. ही नक्कीच एक आगळी वेगळी आणि आम्ही नोंद घेऊ अशा प्रकारची घटना.
करण्यासाठी इथल्या पिंपळपानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हा विषय घेऊन पुढचा एक तास दीड तासाचं चिंतन तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी उभा आहे. पण सर्वप्रथम मला या एका छोट्याशा पण ऐतिहासिक भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्वाच्या, सांस्कृतिकदृष्ट्या जडणघडण होत असलेल्या एका गावामध्ये येण्याचं आपण सगळ्यांनी महत्त्वाचं कारण दिलं, ते स्मरणात राहील अशी आठवण निर्माण केली आणि तसं निमित्तही ठेवलं, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानतो. रंगपंचमी व्याख्यानमालेमध्ये मला निमंत्रित करणारे डॉक्टर आठवले किंवा सूत्रसंचालन करणारे वैद्य सर माझ्याशी संपर्कात होते गेल्या अनेक दिवसांपासून. त्याचबरोबर चक्रधर शिक्षण संस्था, प्रकाश विद्यालयाचे सर्व संचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं म्हणजे हे व्याख्यान बऱ्याच अर्थाने खूप वेगळं असं आहे किंवा असं घडतंय असं मला वाटतंय. याचं कारण असं की आम्हाला सामान्यतः संध्याकाळी बोलायची सवय असते. हा, म्हणजे लोकांच्या संध्याकाळच्या सवयी वेगळ्या असतील, आमच्या बोलण्याच्या असतात फक्त, बाकी दुसऱ्या कुठल्या नाही आहेत देवाच्या कृपेने. त्यामुळे पण संध्याकाळच्याच व्याख्यानं असतात. ते त्यांना आश्चर्य वाटतं की ही इच्छा का व्यक्त केली असेल. आपल्याला अशक्य काही नाही. आपल्या घरामध्ये एवढे सुबकता आहे, आपल्या घरामध्ये इतके आपण सधन आहोत, आपण काही करू शकतो परमेश्वराच्या कृपेने. असं असताना सुद्धा पुन्हा एकदा आपल्याच दुकानातली मिठाई खायची आहे अशी इच्छा आपल्या वडिलांनी का व्यक्त केली असेल? सगळ्यांना आश्चर्य वाटतं. आणि मग तो मुलगा विचारतो की बाबा, मी करतो पूर्ण तुमची इच्छा, यात अवघड काहीच नाही आहे. आत्ता मी 5 मिनिटात माणूस पाठवतो आणि आपल्या दुकानातली आज तयार झालेली ताजी मिठाई मी तुम्हाला.